बोलत असताना, सत्यवान भाऊ बोलत असताना मी सगळ्या सर्वांच्या चेहऱ्याकडे बघत होतो. चेहऱ्याकडे काय बघत होता? रोज चेहरे बघित नाहीत, पण चेहरे वाचत होतो. त्या चेहऱ्यावर मला काय गोष्टी मी जाणून घेत होतो की त्याच्या मनात काय चाललंय, ह्याच्या मनात काय चाललंय, त्याच्या मनात उत्साह किती आहे, उल्हास किती आहे. मग मला उमेदवारी मिळाल्यानंतर मी काय करायचं असं काहीच्या मनात आहे. काय जणांच्या मनात मी उमेदवारी नाही मिळाल्यावर मी काय करायचं हे पण आहे. हे मी वाचत होतो. आजची बैठक यासाठी बोलली आहे, उल्हास उत्साह मोहोळमध्ये कधीही बघितला नाही तेवढा उल्हास उत्साह महेशने सांगितल्याप्रमाणे मशालीकडेच आहे, कुठेही नाही. आज आपला चोरलेला धनुष्यबाण, त्या धनुष्यबाणाला जर त्याला ज्याला महादेव पैलवानच्या माध्यमातून मुंडीवर गाडलं त्यानं धनुष्यबाण घेतला. त्या धनुष्यबाणानं ज्याला गाडलं, मी जिल्हा परिषदला पैलवान सीमाता असतील, त्या तो धनुष्यबाण एकनाथ शिंदेने जे चोरला म्हणते ना उद्धव साहेब, त्याचीच पुनरावृत्ती मोहोळमध्ये झाली आहे. त्यालाही वाटतंय आईला बऱ्याच वेळेला आपल्याला पराभव झाला, धनुष्यबाण घेऊन बघूया, पण जनतेचा ओढा मोहोळ शहरातील महाराष्ट्रातील त्या धनुष्यबाणाकडे नाही, फक्त ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड. आणि इथं म्हणलं तर कोणच म्हणलं नाही, इथं मेंबर ब्रँड मला केलं का काहीतरी, रोजच म्हणतो. हा उद्देश माझा नाही, कधी राहणार नाही. इथं आपली निवडणूक आहे ना, ही shivsena कशावर लढवते? आमचे राऊत सर तर माझी चर्चा झाली, सर त्या वाक्यावरच एकदम भारावून गेले राऊत सर. एक वाक्य सहज आम्ही वानकर साहेबांना भेटायला गेलतो, राजकीय कधी विषय नसतो, ते माझे मित्र आहेत, वारंवार आमच्या गाठीभेटी होतात, कधी माझा पैलवान असतो, कधी कोणतरी वेगळं वेगळं असतं, आम्ही भेटतो. सहज राऊत सरांचा चला सर येता का, आणि राऊत सरांची माझी सहज चर्चा झाली, एक टॅग लाईन आठवली, नो कास्ट. हा Dipak gaikwad असेल, ही shivsena असेल, ही ganesh vankar असेल, नो कास्ट म्हणजे नो जात, जात पात नाही. मोहोळ शहरामध्ये नो कास्ट, नो कॉस्ट म्हणजे पैसा नाही, नो मनी.
हे का सांगतो तर तसं वागलोय, तसे माझे कार्यकर्ते वागले. तर जाती धर्म नाही. शिवसेनेमध्ये महाराष्ट्रात नाही, पश्चिम महाराष्ट्रात लय मोठं बोलत नाही, पण जिल्ह्यात ही shivsena दिसते ना, नो कास्ट, जातीवर इथं कोणाला थारा दिला जात नाही. येणारा माणूस कधीच जाती धर्म बघत नाही, नेते बघत नाही. आणि नो कास्ट म्हणजे नो कास्ट म्हणजे काय असं आम्ही म्हणलं, पैसा कोणाला विचारलंय का आज काय तुझ्याकडे पैसा निवडणुकीला किती असा प्रश्न कधी विचारलाय का? ह्याचा आत्मा म्हणजे तुम्ही हे करा पाटील, बरोबर? पहिला प्रश्न तू कोणत्या जातीचा असं विचारला का? तुझ्याकडे पैसा निवडणूक लढवायला अमका अमका पुढे लढतोय, याचा बट्ट्याचा धंदा करणारा पुढे लढतोय, याचा विचार करा. लोक म्हणते ह्याजवळ पैसा नाही तुमच्या, त्याजवळ पैसा नाही. पैसा लागतो, पण पैसा हा गौण आहे. 5 वर्ष तुम्ही त्या जनतेत किती समरस होत आहे महत्वाचा आहे. आज निवडणुकीला पैसा लागतोय खरा आहे, पण जर माझे एक दिलाचे असे सच्चे जर कार्यकर्ते काम करणारे असतील तर तिथे कशाला पैसा पाहिजे? 5 वर्ष जो कार्यकर्ता, जो इच्छुक उमेदवार, फोन बंद करा, तो इच्छुक उमेदवार जनतेत मिसळलेला असेल, त्याचा दवाखाना पाणी बघितलेला असेल, करुणात झटलेला असेल, त्याच्या गटारी साफ केलेला असेल, त्याचे दिवे बंद पडलेले बसवणार असेल, त्याला पाणी देणार असेल, तर ह्याची गरज लागत नाही. म्हणून आज तुम्हाला इच्छुकांना सांगतो, ही गर्दी वाढली, भाऊ गर्दी म्हणत नाही, 10-10 उमेदवार एका एका वार्डात इच्छुक आहेत. ह्याला काढावा ह्याला ठेवावा दादा, अशी परिस्थिती आहे. माझं तर डोकं भांडावून गेलं, बाळासाहेबांना माहिती आहे, महेशला माहिती आहे, सत्यवानला विकीला माहिती आहे. चक्कर यायची पाळी आली. प्रत्येक जण आशेनं बघतोय, आईला ह्याच्यावर अन्याय होतो का आपल्याकडून, त्याच्यावर अन्याय होतो का असं वाटायला लागलंय. माझा सुद्धा तुम्हाला थोडक्यात पाणी घ्या, माझा सुद्धा थोडक्यात इतिहास सांगतो. सांगत असताना तसं वागावं पण लागतं, सांगत असताना तसं वागावं पण लागतं. 1995 ला मी विधानसभेची निवडणूक लढवली आहे, विधानसभेची निवडणूक लढवली आहे. पहिल्या दणक्यात मी 19,700 मतं मिळवले आहेत. आज आपल्या काय काय ठिकाणच्या उमेदवाराला 5 आणि 7 आणि 8 आणि 15 मतं पडले. त्या काळात मला कोण ओळखत नसताना मी 19,700 मतं घेतली आणि सुभाषचंद्र श्रीपतीच्या पंडित भाऊच्या साथीनं ज्या वेळेला शिवसेनेची घोडदौड पुन्हा वाढवली, दुसऱ्या टर्मला मला उमेदवारी मिळणार होती, पण चंद्रकांत नानाचा प्रवेश, मी स्वतः प्रयत्न, सुभाषने प्रयत्न केला, तिकडं नाना इकडं मी, मताची विभागणी होऊन rajan patil कायम निवडून येतील म्हणून निंबाळकर नानाला आतून मी ह्या पक्षात घेतलं. आणि नाना म्हणाले तू तरुण आहे, तूच लढला पाहिजे. आयत्या वेळेला राजकारण झालं, नानांनी स्वतःची उमेदवारी पुढे आणली. आणि आज तुम्हाला सांगतो, मेंबरला काय सांगायला जातंय, तू नको हे नको. अरे मी स्वतः विधानसभेची उमेदवारी 5 दिवस उद्धवजी, अनिल देसाई, सुभाष देसाई, सुभाष देशमुख, बाळासाहेब गायकवाडीचं साक्षीला आहे. हे जर खोटं बोललो तर Dipak gaikwad चंद्रकांत गायकवाडाची अवलाद नाही. मी आज हे का बोलतो, मी तसं वागलोय. ही फक्त नगरपालिकेची निवडणूक आहे, एक नगरसेवकाची निवडणूक आहे. तुम्हाला स्वतःला ही आमदारापेक्षाही मोठी निवडणूक आहे, मला माहिती आहे. पण मी इथं बाळासाहेब साक्षीला खोटा असलं तर बाळासाहेबांनी उठून सांगावा, राजकारण नवा आयुष्यातनं निघून जातो. त्यावेळेला बाळासाहेब, दिलीप काका गायकवाड, सुभाष देशमुख, श्रीपती साठे, अजून कोण होतं माझ्या लक्षात नाही, पण 5 दिवस ड्रेस खराब झाले, 2 दिवसाचे ड्रेस खराब झाल्यावर shivsena भवनजवळ बाळासाहेब गायकवाड, सुभाष श्रीपतीने मला न्यायचं, त्या दुकानात नवीन ड्रेस घ्यायचा आणि matosree जायचं. 11 वाजता उद्या 3 दिवस असं झालं की सगळी मंडळी बाहेर. हे बाळ का सांगतोय लक्षात घ्या. मी आत मला बोलवायचे, आत बोलल्यानंतर सुभाष देसाई आणि उद्धवजी मला विचारायचे, बाळासाहेब त्यावेळेला हयात होते आणि मला विचारलं जायचं, दीपक काय करायचं सांग. एकच प्रश्न, तुला पाहिजे तर आता एबी फॉर्म म्हणजे तिकीट घेऊन जा, नसेल तर तू तोंडान सांग निंबाळकर नानाला द्या, त्यांचा फॉर्म तू घेऊन जा. असं 3 दिवस चाललं. पण हा स्वाभिमानी दीपक गायकवाडानं आजही मी शिवसैनिक आहे, मला पदाची गरज नाही, जाऊन आणायचं म्हणलं तर कुठलंही पद आणीन, पण मी असं पक्षात कधीही पदासाठी मागं लागलेलो नाही. किती मोठी पदं तुम्ही म्हणलं तर आणू शकतो, पण चमचोटगिरी करायची मला सवय नाही. एका तर टाळ्या वाजवा, खरं असलं तर वाजवा, खोटं असलं तर खाली बघा. हे का बोलतो मी, द्वेषानं का बोलतोय? अरे जीवान जीव दिला मी तुमच्या, कधी कुणाची फसवणूक केली नाही. होय म्हणलं तर होय म्हणलोय, नाही म्हणलं तर नाही म्हणलोय. माझ्या विरोधात काम करणारे माणसे जरी आज विरोध उमेदवार असतील तर मी त्याला निवडून आणण्यासाठी 100% प्रयत्न करणार. ही Dipak gaikwad चंद्रकांत गायकवाडची अवलाद आहे. आणि हे करत असताना मला 3 दिवस असं विचारलं, सुभाषला, बाळासाहेबांना, साठेला बाहेर काहीच माहिती नव्हतं आज काय चाललंय. मी बाहेर यायचो, मला माहिती होतं सुभाषचा जीव काय होता, माझ्यासाठी काय होता. अरे तालुका प्रमुख हो, मी नुसता शिवसैनिक काम करतो. नाही ना मेंबर, तुम्ही ज्या वेळेला आमदार होता त्यावेळेला मी तालुका प्रमुख, तुम्ही एक पायरीवर असे कार्यकर्ते बाळासाहेब आपल्या सोबत होते आणि म्हणून ही shivsena वाढली. आज तो विश्वास बऱ्यापैकी राहिलेला नाही.
प्रत्येक जण आशाखोर झालेला आहे, मी पण झालेलो आहे. प्रत्येक जण आशाखोर झालेला आहे. त्यावेळेला ह्यांना माहिती नव्हतं मी आज काय बोलतोय ते. काय झालं म्हणून बाहेर विचारायचे आणि मी सांगायचं आपल्याला उद्या यायला सांगितलंय. 3 दिवस हा प्रयोग झाल्यानंतर शेवटच्या दिवशी, तिसऱ्या दिवशी मी, दादा तुम्ही पण म्हणजे लक्षात घ्या, तुम्हाला पण माहिती आहे, पप्पांना पण तुमच्या वानकर साहेबांना माहिती आहे, आज गेलो ही नगरपालिकेचं तिकीट आहे, मी विधान त्यावेळा आमदार होत होतो, आज आमदार नव्हा Dipak gaikwad त्यावेळेलाच आमदार होत होता, मोहोळ तालुका आमदार होत होता, पण त्याग केला. त्याग का केला तर निंबाळकर नानाचा प्रवेश मी घेतलेला होता आणि नानामध्ये नाना तिथं राजकारण लय मोठं राजकारण, आपले बी फुटले, आपलेही गद्दार झाले आणि घोळ घातला. मला काय बालबच्चा, मला काय, आता बी मला फसवी देतो, आता सुद्धा मला येड्यात काढते, रोज बसते ती आणि तिकडे जाऊन सांगते ती, मला कळतंय. चेहरे वाचण्याची सवय मला झाली, पुस्तक वाचून वाचून कंटाळा आला, चेहरे वाचणे मला चेहरे कळते. तो येतंय बसतंय नगरपालिकेची माझा गप्पा हाणतंय आणि खरं काय खोटं काय जाऊन तिकडे सांगतंय, रमेशला सांगतंय, तिकडे अनगरला पुचवतंय, त्या गर्दीत मेंबर, आपण मेंबर बी लय खोटं आहे, काय काय खोटं बोलतंय ते तिकडे जातंय. हे रणनीतिकार नाही, पण तुम्ही साथ द्या, साथ द्या, मत आहे, साथ द्या, मत द्या म्हणत नाही, मत तुमच्या पाठीमाग आहे, माझ्या पाठीमाग आहे. आणि मग त्या दिवशी जाधव, म्हणजे मी का सांगतो हे तुम्ही लक्षात घ्या, माझ्यावर विश्वास ठेवा, मी गैरविश्वासी नाही. मला सुद्धा काय कायच्या चेहऱ्याकडे दादा बघवत नाही, आता मी तोंड लपवून वागायला लागलोय. अरे ती इच्छुक आहे, त्याला आपण नाही देऊ शकलो तर माझ्यासोबत काम केले, मग कधी ही दिसतंय कधी ती दिसतंय, आईला ह्यातनं निवडू कोणता, पण ही निवड जनतेत जाऊन केली जाणार. मी जास्ती सहभाग घेणार नाही. मला दादानी काय प्रश्न विचारले त्याचीच मी उत्तर द्या. आणि महेशला विचारू द्या, विकीला विचारू द्या, सीमाताईला, बाळासाहेबाला विचारू द्या, सत्यवानला विचारू द्या, त्यांनी योग्य माहिती दादांना पुरवावी. दादा तुमचं नेटवर्क मोहोळमध्ये आहे, गुप्त यंत्रणा तुमची आहे. सगळ्याला वाटत असेल दादाचा त्यांचा घराणा आहे, एकत्र आहे, दादाला हुशार आहेत, माझ्या पुढचे म्हणजे अजून एक काकणभर आगाव आहे, आमचंच पोरग आहे, आमचाच पुतणे आहे, पण दादा माझ्या पुढचा पुढा रणनीतिकार आहे. कुणाला संशय वाटत असेल तर त्यांनी संशय बाळगावा, पण कामापेक्षा जास्ती ते मला विचारत नाहीत आणि कामापेक्षा चमचेगिरी करायची मला यांच्या वानकर साहेबाला सांग दादा, मी काही सांगणार नाही. दादाला मोहोळ तालुक्यातला सोलापूर नंतर बऱ्यापैकी अभ्यास आहे. मी सुद्धा जनतेत जाऊन बघतोय, अजून बघणार आहे. 10 उमेदवार आले, त्यातले 3 कोणते चांगले, 3 वर जास्तीत जास्त लक्ष देऊन मी जनता, शिवसैनिक जे आमच्या भगवान आमचे भाई आहेत, पहिल्यापासून साथ दिले, कधीच इच्छुक झाले नाही. त्यांची कुरेशी कंपनी आहे, 84-86 पासून आम्हाला साथ दिली, आम्ही सुद्धा त्यांच्या सुखदुःखात, मी सीमाताई, महेश असेल, अन्य विखे असेल, बाळासाहेब असतील, आम्ही त्यांच्या घरात योगदान दिलेलं आहे. त्यांना जे माणसं त्रास देतात त्यांचा वाईटपणा घेऊन आम्ही पुढे गेलो नाही. आज त्यांच्यात सुद्धा इच्छुक आहेत. मागं आम्ही म्हणत होतो की कुरेशीचा एक माणूस द्या, बागवानाचा एक माणूस द्या, बरोबर आहे का भाई? कुणीच दिला नाही. आणि मग आज ते पण इच्छुक आहेत. काय होईल होऊ द्या, जनतेत आपण जाऊया, जनता काय निर्णय देते त्याप्रमाणे आपण निर्णय करूया. मगाशी मी सांगत असताना राहून गेलो आणि शेवटच्या दिवशी मला म्हणले, कोण बंद करा, शेवटच्या दिवशी सुभाष देसाई मला म्हणले तू गावाकडे जा, सामना पेपरला ज्याचं नाव येतंय त्याचं काम करा. मी म्हणलं ठीक आहे. मी म्हणलं माझी फक्त एक इच्छा आहे, काय बाहेर माझे जीवाभावाचे शिवसैनिक, जीवाभावाचे माझ्यावर प्रेम करणारे 3 शिवसैनिक 3-4 बाहेर आहेत, त्यांना फक्त आज बोलवा, matosree त बोलवा. आणि मग सुभाष देशमुख श्रीपतीसाठी असेल, पंडित भाऊ होते का त्यावेळेला आपल्यासोबत? नव्हते. तर मुंबईत बाळासाहेब असतील, दिलीप काका असेल, ह्यांना आज बोलवलं. 3 दिवस ह्यांना मी लबाड बोलत होतो, आत काय चाललंय. आणि ज्या वेळेला आत आल्यानंतर उद्धवजींच्या समोर सुभाष देसाई काय म्हणले, हे अमका ती तमकाशी ओळख करून दिली, हे माझे साथीदार, ह्यांनीच मला घडवलं, ह्यांनीच माझ्या सोबतीने shivsena वाढवली असं सांगितलं. त्यांना काय माहिती काय भानगड आहे. त्याने सुभाष देसाई म्हणले, हे बघा त्यांना सगळ्याला उद्देशून म्हणले, दीपक काय म्हणतात पहा. आता दीपक काय म्हणतात पहा म्हणल्यानंतर पाटील त्यांनी सांगितलं मला तर काय माहिती आता ह्यांनी काय म्हणणार. त्यांनी म्हणले दीपकचा मोठा विचार आहे, असला मी शिवसैनिक महाराष्ट्रात बघितला. म्हणले सुभाष देसाई, उद्धवजी जवळ होते. विधानसभेची निवडणूक तुम्हाला काय निर्णय घ्यायचा ते घ्या, 3 दिवस हेच बार चाललंय, ह्यांना माहित नव्हतं. मी आग्रह धरला, पहिल्याच दिवशी मला एबी फॉर्म मिळतो. आणि तसं म्हणल्यानंतर सुभाष जेव्हा असा लाल भडक झाला आणि त्याचा स्वभाव तसा तडफडे, आणि त्याला कळलं की मेंबर आज जाऊन काय बोलतोय. मी ह्यांना वेगळं सांगत होतो, आत वेगळंच बोलतो. आणि मग सुभाष देसाईंनी सांगितलं, Dipak gaikwad म्हणतायत निंबाळकर नानाला द्या किंवा ते मला द्या, पण तुम्ही स्वतः निर्णय घ्या. जेव्हा हे रागाला गेले, एक शब्द त्याने मला बोलले नाही बाळासाहेब, खऱ्या खोट्या तुम्ही सांगा. आणि matosree च्या बाहेर एक तडक आली आणि दीपक गायकवाडला कुठं ती हे मंत्रालय, आम्ही तिथं राहायला, आणि दादा कुठं matosree, अहो मला एकट्याला कधीच ह्यांनी सोडलं नाही आयुष्यात, कधीच सोडलं नाही, मळ्यात पोचवण्यापर्यंत काम केलं ह्यांनी. आयला Dipak gaikwad नीट जातं का, इकडे इकडे वळतं का? बरं वळला तर वळला, माझं काय खुल्लम खुल्ला जातंय, आणि वळला तर वळला, वळू द्या, पण पडलं नाही पाहिजे, कडेपर्यंत गेलं पाहिजे. हे माझा पहिल्यांदा आमच्या आज ही जीवाभावाची माणसं मी नाकारायची का? मी नाही रे, कुणी मागं यायचं नाही. मी का सांगतोय, मला माझा 3 किलोमीटर रस्ता आत वळल्यावर कच्चा, यायचं नाही म्हणलं, निघालो चौकातनं प्रदीप, बरोबर आहे. आणि निघाल्यानंतर मी निघालो बुलेटवर, फटफटीवर. हा मी मागं पुढं माझं लक्ष असायचं, कोणतर अंगावर गाडी घालताय का, हा करताय का, पण मागं बघायची मला सवय पहिल्या, पुढे बघत नव्हतो. आणि मग ही पोरं काय करायची, ही येऊ तर देत नाही, ऐकत नाही तरकटी आहे. हेने हळूहळू अंतर एक फरलांगाचं अंतर ठेवून गाडी माझ्या माग माग तिघा चौघाची, ज्यावेळा मी खाली वळल त्यावेळा तिथं खाली तिथं त्या हायवेवर थांबायचं आणि Dipak gaikwad गडावर पोचला का, हा? आणि मग पेटवा गंजी, एखाद्याचा टाका टाकीवाला असला तर माझ्या देखत करत नाही, मग पेटवा गंजी, असं पण व्हायचं. तर आज हा विश्वास तुम्ही ठेवा. अशी एवढी मोठी मी उमेदवारी नाकारली नाही, पण पक्षावर विश्वास ठेवला म्हणून मला सांगायचा अधिकार तुम्हाला आहे, आहे का नाही पाटील? जर मी तसा वागलो असलो तर तुम्ही तसं वागा म्हणून सांगायचा अधिकार आहे. आज दादा मागणारे भरपूर आहे, पण काय कुटुंब काय शिवसैनिक असे, अहो दोघा तिघा असे नावं सांगणार नाही, त्यांना उभा राहा उभा राहा म्हणलं तर मला उभा राहायचं नाही, पैसा नाही म्हणून नाही, माझ्यावर दबाव आहे म्हणून नाही, पण नाही मला निवडणूक लढवायची नाही, पण नाही तर नाही, मग काय करणार, दिलेल्या उमेदवाराला मी निवडून आणणार, असे काही हिरायत मी आज नाव सांगणार. याचा मला रास्त अभिमान आहे. नो कॉस्ट नो कास्ट ह्या पद्धतीने ही मोहोळ शहरातली निवडणूक होईल. आज जाता जाता दादा एका गोष्टीचा उल्लेख करतो, एक गोष्ट मी तुम्हाला सर्वांसमोर आणू इच्छितो. आज समोरची लोक सगळी शिवसेनेकडे, म्हणजे ह्या आपल्या मशाल शिवसेनेकडे सगळ्यांना सांगतो, धनुष्यबाण डोक्यात बसलेला आहे फीट. अजूनही काय असामान्य अशिक्षित मतदारांना आपलं चिन्ह सत्यवान कळलेलं नाही. मशाल हे चिन्ह पहिली यापूर्वी कधी आलेलं नाही. प्रत्येक उभारणाऱ्या कार्यकर्त्याला मी सांगतो की मशाल लोकांना पटवून सांगा, हे फार महत्वाचं आहे. आणि जाता जाता मी काय सांगणार होतो, लोक तालुका जिल्ह्यात सुद्धा म्हणतात, बाहेर कुठे करमाळ्याला चर्चा निघाली, अक्कलकोटला, हे कुठं एक नंबरचा शिवसेनेचा झेंडा जर कुठं फडकल तर मोहोळ शहरात आणि मोहोळ तालुक्यात. आणि ह्या निर्णयावर, ह्या निकालावर दादा जिल्हा परिषद सुद्धा पेटणार आहे. 50% आपण आणलं होतं, 50-50 म्हणजे 3 सदस्यापैकी 6 सदस्य आपण आणले होते. हितला निकाल चांगला लागला, लागणारच आहे. हितला निकाल चांगला लागला, नगराध्यक्ष आपला झाला, 16 ते 18 सदस्य सुद्धा निवडून येण्याची शक्यता आहे. एवढे सदस्य निवडून आल्यानंतर ग्रामीण भाग पेटणार आहे. आणि निवडणूक लढवा मेंबर, या पुढे या. आता मला नरखेडला बोलवलं, तिथं पाडलं त्यावेळेला, आणि आता म्हणते या की मेंबर, बाद झालं बाबा. आता जाता जाता आपलं व्यवस्थित राहायला पाहिजे होतं, मी चुकलो. चक्रव्यूहात कधी अडकणारा माणूस नाही, पण अडकलो त्यामुळे. ठीक आहे, चलो. त्यानंतर कधी रडलो नाही.
रडलो नाही, हसत सामोरं गेलो. तर आज जाता जाता एक गोष्ट मी सांगतो, नीट ऐका, चर्चा करू नका, नीट ऐका. समोरच्या पार्ट्या सुद्धा दोन्ही दोन्ही नाही, चार पाच पार्ट्या, पाच सहा पार्ट्या आपल्याकडे लक्ष ठेवून आहे. आपल्याकडे काय लक्ष ठेवून आहे? दादा दादाचं होऊ द्या, दादाला सांगतो, सर्वांना सांगतो. आणि माझं जे मार्गदर्शन नाही देवाणघेवाण विचाराचे, मी नेता नाही, आजही स्वतःला मी नेता, मी फुटपाथ छाप नेता आहे. माझं ऑफिस नाही, मी कुठे बसतो फुटपाथला माझा पैलवान, आम्ही आपलं निवांत तंबाखू कोणतर मला म्हणून देते ते खातो, पिचकारी मारतो, मी फुटपाथ पहा छाप नेता. अरे मी सुधारलो, मागच वर गेलो असतो. संपला संपला Dipak gaikwad संपला म्हणत होती, Dipak gaikwad संपला नाही, त्याच्या मागे नागेशाची असा असा ड्रायव्हर. अरे माझाच माझ्यावर विश्वास नव्हता सत्यवान, माझाच माझ्यावर विश्वास नव्हता. आता ह्यात मी संपूर्ण असं मला वाटत होतं बाई, पण मला संपू दिलं नाही, कोणी संपू दिलं नाही. आशीर्वाद म्हणजे तुमच्या रूपी आशीर्वाद होता. मेंबर मोहोळ शहरासाठी तालुक्यासाठी संपला नाही पाहिजे हा शिवसैनिकाचा विश्वास होता, विरोधकाचा होता. आमच्या नेत्याला नामोहरम करण्यासाठी दीपक गायकवाडच पाहिजे असं विरोधकाचा सुद्धा स्वाभिमान होता, विरोधकाची सुद्धा मागणी होती. आणि आज जाता जाता सांगतो दादा, समोरची जी बसली ना पार्टी, आईला ही निर्णय का घेणार ती, ही मिटिंग का लावा नाही ती, ह्यांच्याजवळ माणसंच राहायची का निवडणूक सोडून देणार आहे ती, त्यांना काहीच कळलं तुमचं आमचं चाललंय काय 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 सत्य कळलं नाही हा, ही बघते ती. दादा एक चित्र बघितलंय का, एक फोटो पेपरला बघितला का तुम्ही, मासिकात आलेला एक फोटो बघितला, एक जगविख्यात फोटोग्राफर, एक जग मला नाव आठवत नाही पण मी माझ्या डोक्यात फिट केला, एक जगविख्यात फोटोग्राफर, त्याला कुठला तर अवॉर्ड मिळाला जागतिक लेवलचा, पण तो फोटो बघितल्यानंतर त्या अवॉर्ड त्याला मिळायला लक्षात येत नाही, पण आपलं हृदय भरून येतं, हृदय भरून येतो. कोरोनाचा काळ आठवा, दुष्काळाचा काळ आठवा, पाणी पूर आलेला काळ आठवा. दादा तुम्ही सुद्धा तो फोटो बघितला, तो फोटो कुठला तर एक गिधाड कुठं आफ्रिकेत का कुठं दुष्काळ पडला, कुठल्या तरी देशात, साऊथ आफ्रिकेत दुष्काळ पडलाय, आणि एक ते असं एवढूसली करू असं डरजूल होऊन कुपोषित बालक, बघा नीट बघा, कोणी बघितलं असेल नसेल तर कुठं तर माहिती काढा आणि सगळ्याच्या व्हॉट्सअपवर टाका. तर ते असं बसलंय आणि गिधाड एक असं लक्ष देऊन त्याकडे बघतंय, काय बघतंय तर गिधाडाचा एक स्वभाव असतो की कधी जिवंत प्राणी जनावर ते खात नाही. गिधाड बरोबर आहे का कुरेशी, गिधाड मेल्यानंतर ते काय असेल ती भक्ष्य खात आणि ती पोरग फक्त जीवाची तगमग, पाणी नाही, अन्न नाही, दुष्काळ पडलंय. बघा, हे लक्षात घ्या, डोळ्यात पाणी येतं आणि त्याच्याकडे ती बघतय कवा ही मरतय आणि कवा मी खातोय. एकाचं पोटासाठी चाललंय, एकाचं जीवासाठी चाललंय, काही नाही. तुम्ही बघितला का दादा फोटो? आणि असा तो फोटो आहे, तो मला आठवला. आणि आज सुद्धा ही गिधाडा समोरची कशावर बसली ती, यांचा निकाल काय होतोय, निर्णय काय होतोय, यातलं कोण मरतय आणि मी कवा खातो टोची मारला. उमेदवार तर राहायचे का लक्ष्मण पाटील त्यांच्याकडे? द्यायचे का आपण उमेदवार? लक्षात घ्या, स्वाभिमानी वागा, नाहीतर पुढच्या 5 वर्षात दीपक गायकवाडकर माझ्या दाराला येऊ नका. हे मी कधी असं वागलो नाही, मी थांबल्यात नाही, रोज दारा पडले तुम्हाला, पण Dipak gaikwad सारखं बिगर उमऱ्याचं बिगर दरवाजाचं दार तुम्हाला दिसणार नाही. वागा, तुम्हाला कसं वागायचं तसं वागा. काय होणार आहे मला प्रदीप, काय होणार आहे मला पवार, काय होणार आहे मला? बसा Dipak gaikwad, हा इस्टेट प्रॉपर्टी दोन्ही पोरं कमवते ती, कुठे दरोडा घालत नाही ती, ह्याचा स्वाभिमान आहे मला. चांगली पोरं आहेत, चांगले साथीदार आहेत. मी पोरावर कमी विश्वास, पण माझ्या साथीदारावर जास्त विश्वास ठेवतो. माझ्या साथीदारावर विचार विनिमय करतो. मी जास्ती बोलणार नाही. प्रत्येकाला कधी कुणाला द्यायचा प्रयत्न केला नाही, कधी थांबण्याचा प्रयत्न केला नाही. विश्वास ठेवायचा दीपक गायकवाडावर विश्वास, मला माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या काय काय नजरा या गिधाडासारख्या सुद्धा मला दिसत नाही. कधी Dipak gaikwad मरतो आणि त्याला टोची हाणतो. माझ्याच नजरा, माझ्यावर मला मोठं प्रेम करण्यासाठी ज्या नजरा होत्या ते गेल्या काय नजरावर. तशा नजराच काय तुमच्याजवळ राहू दे. नसेल तर मला घरी बस म्हणून सांगा, आणि नाही तर अन्यथा माझे मी सुद्धा घरी जाऊन बसेल. काय काय चुका आयुष्यात झाल्या. राष्ट्रवादीचा निधी माझी महाचूक झाली, अंगाला घाण लागली, गु लागला थोडक्यात म्हणतो, बोलू नये असं, पण तो निर्णय त्या काळात मला घ्यावा लागला. का घ्यावा लागला कधी उघडलं नाही. पुन्हा सुधारलो, पुन्हा उभारलो, पुन्हा तुम्ही मला उभा केलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.